नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याची तुम्ही वाट बघत होतात बरेच दिवसापासून आणि आता ती प्रतीक्षा संपली आहे, कारण की 14वा हप्ता जो आहे तो आता वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. महिलांच्या खात्यात थेट 1500 रुपये जे आहे वाटप सुरू झालेलं आहे. बऱ्याच महिलांना जे आहे कालच 1500 रुपयांचा मेसेज आलेला आहे, पण ज्या महिलांना अजूनपर्यंत मेसेज आलेला नाही, ज्यांना अजून पैसे मिळालेले नाहीत, त्यांना मात्र आज किंवा उद्यापर्यंत हा मेसेज मिळून जाईल. 1500 रुपये त्यांच्या खात्यात थेट जमा होणार आहेत. तर बघा, 1500 रुपये क्रेडिट झाल्याचा असा मेसेज प्रत्येक लाडक्या बहिणीला जो आहे तो येणार आहे. हा मेसेज सकाळी सकाळी आलेला आहे. कालच पैसे वाटपाला खरं तर सुरुवात झाली होती, पण मात्र ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत जमा झालेले नाहीत त्यांनी प्रतीक्षा करावी, कारण की आज जे आहे आज तुम्हाला मेसेज नक्की येईल, कारण सरकारने वाटप जे आहे ते कालच सुरू केलेलं आहे. तर बघा, आदितीताई तटकरे यांनी कालच आपल्या फेसबुक पोस्टच्या माध्यमातून हे सांगण्यात आलेलं होतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात झालेली आहे. आता आदिती मॅडमने कालच दुपारी पोस्ट करून सगळ्यांना कळवलं होतं की आता पैसे जे आहे वाटप सुरू झालेलं आहे आणि लवकरच महिलांच्या खात्यात जे आहे 1500 रुपये जमा होणार आहेत. म्हणजे कालच ही सुरुवात झाली होती आणि आज देखील काही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये येणार आहेत. पण आता सगळ्यात महत्त्वाची अपडेट काय आहे, जर समजा काही लाडक्या बहिणींना हा मेसेज मिळाला नाही तर त्यांनी काय करायचं? ज्या लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता 1500 रुपये मिळालेला नाही त्यांनी काय करावे, तर आता नीट लक्ष द्या. बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला तुमचं बँक खातं चेक करायचं आहे की बँक खात्यामध्ये तुमचे पैसे जे आहेत आलेत का. ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने तुम्ही चेक करू शकता. दुसरं काय, तुमच्या अर्जाची स्थिती ऑनलाईन तपासायची आहे. तुमचा अर्ज जो आहे तो बाद तर झाला नाही ना, तुम्ही पात्र यादीत तर आहात ना, या गोष्टी पण तुम्हाला चेक करायच्या आहेत. तिसरं काय, जर समजा 1500 रुपये तुमच्या खात्यात आले नाही किंवा तुम्हाला हा मेसेज आलेला नाही तर मात्र मग तुम्हाला तुमच्या भागातील महिला व बाल विकास विभागाच्या कार्यालयात जायचं आहे आणि तिथे चौकशी करायची आहे. तिथं अंगणवाडी सेविकांना भेटायचं आहे किंवा मग जे अधिकारी आहेत संबंधित त्यांना तुम्ही हे विचारणा करू शकता. चौथं काय आहे, तुम्ही योजनेच्या मदत केंद्राला फोन करू शकता. म्हणजे जो हेल्पलाईन नंबर आहे जो सरकारच्या ऑफिशियल वेबसाईटवर पण देण्यात आलेला आहे, तिथे तुम्ही त्यांना इन्क्वायरी करू शकता की 1500 रुपये अजूनपर्यंत का आलेले नाही. ठीक आहे. आणि जरी समजा आता अजून 1 ते 2 दिवस तुम्हाला वाट बघायची आहे, 1 ते 2 दिवसात तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये येतील. आणि जर काही लाडक्या बहिणींना 1500 रुपये जर आले नाहीत तर मात्र त्यांनी कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून आपण त्यावर तुम्हाला सोल्युशन जे आहे देणार आहोत. त्यामुळे जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.